आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुक्यातील जिरायत दक्षिण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळाची परिस्थिती दिसून येते. यामध्ये पुसेगाव, पडवी, देऊळगाव गाडा, रोटी, हिंगणीगाडा, जिरेगाव अशा अनेक गावांमध्ये पाण्याच्या टंचाईचे निराकरण अद्याप चांगल्या पद्धतीनं कोणत्याच नेत्यातून झालं नसल्याची खंत यावेळी नागरिकांनी बोलून दाखवली. मराठा आरक्षण चांगल्या पद्धतीनं मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे. असा संवाद सर्वसामान्य नागरिकांनी दैनिक संध्या वृत्तवाहिनीशी साधला. शेतीमालाला कुठलाच भाव नसल्यानं आणि शिकलेल्या मुलाला नोकरी नसल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये चांगल्या नेत्याची गरज असल्याचं नागरिकांनी आपलं म्हणणं मांडलंय.
बारामती लोकसभेचा आता बिगुल वाजत चाललेला आहे. ह्या ठिकाणी आपण बारामती लोकसभेचा आता थोड्याच दिवसामध्ये लोकसभेचं आपण निवडणुकीचे जे रंगधुमाळी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आज रंगधुमाळी म्हणून ग्राउंड रिपोर्टवरती आपण आज सर्वसामान्य नागरिकांची आज भेट घेणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव दादासाहेब बाबुराव चितळे.
बरं, आता लोकसभा लागणार आहे आता, तर लोकसभेमधले कुठला नेता तुम्हाला चांगला वाटतो काही काम
आता आमचं असं म्हणणं आहे की खासदारकीला आम्हाला सुप्रियाताई असावा.
बर, काय म्हणजे सुप्रिया साहेब का असावं?
सुप्रियाताई असावात म्हणजे ते बऱ्यापैकी म्हणजे असे गाठी बिठी घेऊन लोकांचे समाधान करतात. काय आता लोकसभेमध्ये त्यांचं एवढं मोठा आवाज आहे की दोन चार वेळा त्यांना पारितोषिक मिळलं तिथं. आणि आमच्या म्हणजे आमचं जास्त प्रेम शरद पवारावर.
शरद पवार,
हा, शरद पवाराची कन्या असल्या कारणाने आम्हाला बरं वाटतं की आता काय उद्याचा आमदार केला अजितदादा राहिले तरी आम्हाला त्याच्याशी काय नाही, अजितदादा कामाचाच माणूस आहे. पण आता लोकसभेला आम्हाला वाटतं की ताई असावा.
पण आता सुनेत्रा पवार पण उभा राहणार आहेत लोकसभेला, काय त्यांच्याविषयी काय वाटतं म्हणजे काय?
आता हे बघा, सुनेत्रा पवारची आमची कधी जानपिचक नाही किंवा आमची कधी मुलाखत नाही किंवा आम्ही कधी बोललो नाही, त्यांना वाईट म्हणायची काय आम्हाला आवश्यकता नाही. पण ताई आम्हाला भेटतात वारंवार वारंवार, त्यांचे फोन येतात, काय आडी अडचणी अमकं तमकं.
नागरिकातून बोललं जात आहे की सुप्रिया सुळेंचा जास्त गावामध्ये संपर्क असल्यामुळं त्यांचा परिचय जास्त सांगितला जातोय आणि सुनेत्रा पवारचा संपर्क कमी असल्याचं असं बोललं जात आहे. तर आज आपल्याकडे काय नाव आपलं?
विठ्ठल विनायक शितोळे.
हे नाईक शितोळे. तर काय सांगू शकाल, लोकसभा आहे आता, लोकसभेचं इलेक्शन आहे, तर काय सांगू शकाल लोकसभेविषयी?
लोकसभेचे जे सुप्रियाताई सुळे हे सक्षम आहेत आणि लोकसभेमध्ये एक नंबरला आवाज उठवणार आहेत.
बर,
उठवतात आतापर्यंत.
बरं, अनेक कामं त्यांनी केलेत का?
अनेक भरपूर कामं झालेली.
आता हे जिरायत भागामध्ये कुशेगाव आहे, तर काय सांगू शकाल जिरायत भागाविषयी?
चांगले काम आहेत सुप्रिया.
सांगा.
तळ्याचं काम राहिले तेवढं, तळ्यात पाणी सोडलं पाहिजे.
मग आता अजितदादा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, त्यांची सुनेत्रा पवार आता उभं राहणार आहेत, मग त्यांच्याविषयी नाराजगी का भाऊ, काय विषय म्हणजे?
असं काय तर नाराजीचं म्हणजे कसं आहे, सुप्रियाताईचं तिथं दिल्लीमध्ये आवाज उठवण्याची ही आहे.
स्वतःची.
हा,
ती काही कोणाला विचारून नाही करणार, स्वतःची ताकद आहे त्यांची.
म्हणजे स्वतःची ताकद आहे म्हणून आणि शरद पवारांचं तुमचं पूर्णपणे ठाम मत आहे.
हो, शरद पवारांना. हो, ठाम.
संजय सोनवणे, संध्या लाईव्ह साठी दौंड. आज ग्रामीण भागामध्ये आपण दौंड तालुक्यातील महिला वर्ग आहे, तर महिला वर्गांकडून आपण जाणून घेणार की त्यांच्या काय अडचणी आणि लोकसभा आता निवडणूक लागत आहे तर येणारे उमेदवार आहेत. काय नाव आपलं?
सुनीता बारवकर.
बारवकर.
सुनीता दत्तात्रय बारवकर.
आता किती वर्षापासून शेती करताय?
आम्ही आता पहिल्यापासून शेतीच करतोय.
हा, मग आता सध्या शेतीला काय बाजारभाव कसे येतात सध्या?
आता काय कांद्याला आहे काय 15-16 असं आहेच.
15-16. मग पाण्याची कशी काय टंचाई इकडे, कसं पाणी?
पाणी तर पाणीच नाही आम्हाला.
बर, हा. मग येणारी आता लोकसभा आहे, काय वाटतं इतक्या वर्षी लोकसभेला चांगले उमेदवार आले, त्यांनी काय पाण्याची व्यवस्था केली का नाही तुमची?
पाण्याचीच अडचण आहे. कुठं काहीच नाही अजून.
काय नाही, काहीच नाही व्यवस्था केली का?
नाही.
मग आता काय वाटतं, नवीन उमेदवार द्यावा असं वाटतं का काय?
आता कोण चांगलं उमेदवार चांगला करत असला तेच यावं असं आम्हाला वाटतंय ना.
असं वाटतं का? मग महिलांना काय अडचणी असतात तुम्हाला सगळ्यात म्हणजे इथं शेतामध्ये किंवा?
तर शेतामध्ये आम्हाला शेतीत काय असं बाजार भावच असं यावं वाटतं ना, चांगला द्यावं बाजार, हेच अपेक्षा आहे, दुसरं काय.
हा हा. अजून मग शेतीवाडीला अजून मुलांना नोकऱ्या नाहीत इकडं काय?
हा, नोकऱ्या नाहीत.
हा, पाण्याची टंचाई इकडं आहे.
नोकऱ्या नाहीत, पाण्याची टंचाई, मुलांना नोकऱ्या मिळा नाहीत.
मग आता कुठला नेता निवडून द्यावा असं वाटतं तुम्हाला आता सध्या? कोण वाटतं आता? सुप्रिया सुळे होत्या, आता सुनेत्रा पवार आहेत आपल्या बारामतीच्या, का दुसरा कोण एखादा नेता तुम्हाला द्यायची इच्छा आहे काय?
आता आम्हाला काय,
काय वाटतं म्हणजे असं कोण असा नवीन नेता देण्याची इच्छा आहे का वगैरे असं काय?
आता आमच्या इकडं तर चाललंय सुनेत्रा पवाराच काहीतरी असं चाललंय.
आपण तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय सांगतंय? तुमचं मत काय सांगतं, कोण असावं चांगलं?
तर कुणी हो का आम्हाला कुणी चांगलं ही करीन, आमच्या शेतीला पाणी पुरवठा, कुठं मुलांना नोकरी ही देण्याची एवढीच अपेक्षा आहे आम्हाला, दुसरं का नाही. कुणी बी येऊ निवडून, कांद्याला बाजार ही एवढंच आम्हाला पाहिजे, दुसरं काही नाही.
की खरोखरच शेतीमालाला बाजाराची गरज असल्याचे बोलले जात.
हा, शेती आमची शेतीच चाललेली.
अनेक शेतींना अडचणी असणाऱ्या दूर करणाऱ्याच नेत्याला या ठिकाणी निवडून देण्याची भूमिका आज ह्या ताईंकडून कळत आहे. संध्या लाईव्हसाठी संजय सोनवणे, दौंड. लोकसभेसाठी असावा कोणता असा वाटतं?
आता आम्हाला सध्या जिरायत पट्ट्यात पाण्याची मोठी अडचण आली आहे.
हा हा
म्हणजे पाण्यासाठी जरा सध्या सगळ्यांनीच आम्हाला जरा दुर्लक्षित झालेला आहे आमचा भाग हा पडवी.
हा.
तर आम्हाला असं वाटतं नेता आता नवीन नेता कोण आम्हाला सध्या तरी काय आम्ही अजून विचार केलेला नाही त्या गोष्टीवर, कोण उभा राहते अजून काय तारखाच नाही.
मग जुन्या नेत्याने तुमची कामच केली नाही का अशी मग?
नाही, कामं झालेत, अशी काही नाही की कामं झाल्यात, सगळ्यांनी कामं केलेली आहेत, पण अजून कोण नवीन उमेदवार अजून डिक्लेअर झाले नाही.
हा, म्हणजे नवीन तुम्हाला आता यंदा नवीन चेहरा लोकसभेसाठी निवडायचा आहे.
नाही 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 नाही, जुनेच आमचे नेते आहेत, नवीनचा नाही आम्ही काय विचार अजून केलेला
हा, मग जुन्या नेत्यापैकी कुठला नेता तुम्हाला चांगला वाटतो?
नाही. आम्हाला सध्या मराठा आरक्षणाचा विषय आमच्या पहिलं आम्हाला मिळावं असं आम्हाला म्हणायचं आहे.
हा हा.
पहिल्यांदा आमचं त्याच्याबद्दल हे आहे.
बर, काय तुझं नाव काय?
सचिन शितोळे.
बरं, काय वाटतं तुला लोकसभेविषयी, काय वाटतं, कुठला नेता चांगला वाटतो काय?
आम्हाला पहिलं आमच्या मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, तरच आम्ही विचार करू.
बर, हा, त्याचा विचार करणार. हा, नवीन
नंतर आम्ही कोणाला मतदान करायचा हा विचार करू.
आज दौंड तालुक्यातील ग्रामीण भागातील लोक आपण पडवीमध्ये आलो, तर पडवीमध्ये आज आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक आहेत, तर ज्येष्ठ नागरिक आपण जाणून घेणार आहोत की लोकसभेमध्ये असणारा कोणता उमेदवार चांगला आहे आणि चांगली कामं करतो, तर आपण आज जाणून घेऊया. आता काय नाव आपलं दादा?
शंकर तुकाराम शितोळे, पडवी.
बरं, गाव कुठलं तुमचं? पडवी. बरं, काय आता लोकसभा लागणार आहे, लोकसभेविषयी काय सांगू शकाल? लोकसभा आहे आता निवडणूक.
आता लोकसभेचा काय जो उमेदवार चांगला आम्हाला पाहिजे तो मिळायला पाहिजे आणि त्यांनी काम करणारा माणूस पाहिजे.
बर, हा, बर,
गावासाठी, शेतकऱ्यांसाठी किंवा कुठल्या ह्याच्यासाठी आम्हाला अडचणीत येऊन मदत करणारा असा नेता पाहिजे आम्हाला.
हा. बरं, आता जिरायत भाग आहे तुमच्याकडे, पाण्याची टंचाई असते बरोबर, की कुठला नेता चांगलं काम करेन असं वाटतं मला?
अजून तोपर्यंत सगळ्यांनी आश्वासन दिलं, पण अजून तर कोणी काय केलंच नाही.
केलेलंच नाही.
हा, काहीच केलं नाही.
आता दोन नेते उभा राहणार आहेत बारामती.
आता जाणार शिरसा शरद पवारांनी आणले इथून वरवंडच्या तलावातून पाणी उचलले, बरं बारामतीला नेले.
हा, बर, हा,
आता जे इकडे लिकेजमध्ये जे लोक आहेत ते त्यांना वड्याला पाणी सोडतात, वरचा भाग तसाच राहिला, पूर्व भागाला पाणी मिळते, पश्चिम भागाला पाणीच नाही.
बर. मग तुम्हाला कुठला नेता चांगला वाटतो की येणारा लोकसभेत?
आता काय कुणाला चांगलं म्हणायचं,
मग तुमच्याच मनाने वाटतं की बाबा एखादा ह्या नेता चांगला आहे,
नाही वाटतच नाही आम्हाला की सच्चा नेता आहे म्हणून, वाटतच नाही आम्हाला,
सच्चा नेता अजून मिळालाच नाही, म्हणजे तुमच्या या जिरायत भागाला सच्चा नेता अजून मिळाला.
नाहीच नाही.
तर पाहता की आपण लोकसभेतील मोठ्या नेत्यांविषयी पण नाराजगी आपण ह्या जिरायत भागात पाहतो. काय नाव आपलं?
सदाशिव बरोबर.
बरं, आज पाहतो काय वाटतं तुम्हाला लोकसभेविषयी, काय वाटतं?
लोकसभेचं काय आता 60-70 वर्ष झाले हेच परिस्थिती चालली, काय त्याच्यात बदल नाही किंवा कुठलं काय सहकार्य बी नाही.
बर, हा, बर, हा.
तर आम्हाला म्हणजे असं आहे की आम्हाला नवीनच नेतृत्व पाहिजे.
मग आता हे जे नेते जुने नेत्यांवरती तुमची नाराजी आहेत काय?
नाराजी, आमचा विश्वासच नाही राहिला त्यांच्यावर.
असं आहे का?
हो,
मग आता ज्या दोन्ही बारामध्ये जे नेते आता
दोन्ही सोडून देणार आम्ही, ते महेश भागवत यांना निवडून.
नवीन नेता म्हणजे काय वाटतं तुम्हाला, कोण असेल?
नवीनच नेता पाहिजे, मग नवीन खासदारच नवीन पाहिजे ते.
पण नवीन चेहरा तुमच्या असं ना की हा असा नेता पाहिजे, काय?
हाय हाय हाय, आमच्याकडे आहे नवीन नेता, आता नवीन तयार झालाय नेता आता.
हा,
आम्ही समजेल हे करून आता नवीन नेता तयार झालाय महेश अण्णा भागवत.
महेश अण्णा भागवत ते.
हो.
तर आज नवीन नेत्याची मागणी आपल्याकडे पडवी परिसरामध्ये होत आहे. Sandhya Live साठी संजय सोनवणे, दौंड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.